तर आजचा आनंदाची गोष्ट म्हणजे पाचशे सबस्क्रायबर जवळपास पूर्ण झालेले आहेत आज माझ्या चॅनलला आणि त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि मानतो आणि सर्वांना पावसाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर हा पावसाळा तुम्ही एन्जॉय करा आणि जरा तब्येतीची पण सर्वांनी काळजी घ्या, कारण साथीचे रोग म्हणा किंवा पाण्यामुळे होणारे आजार वाढतात, त्यामुळे पाणी उकळून गाळून प्या आणि एन्जॉय the monsoon. काल संध्याकाळी जरा भात उरला होता, त्याचा आज मी करणार आहे मसाले भात, नाही फोडणीचा भात. चला तर मग पाहूया फोडणीचा भात मला जमतोय काय नाही. तर पहिला जरा टोमॅटो कापून घेतला. टोमॅ बरो टोमॅटोबरोबरच कांदासुद्धा कापायचं ठरवलं. मुळात कांदा उभा कापायचा असतो असं काहीतरी असतंय वाटतं ते फोडणीचा भात करताना, त्यामुळे जमते तेवढा कापायचा प्रयत्न केला. दोन एक दोन कांदे घेतले आणि दोन टोमॅटो घेतले, मस्तपैकी कापून घेतला आणि बघा व्यवस्थित कापला आहे का. आणि हा तेल जरा उकळत ठेवलं गॅसवर आणि त्या गॅसच्या तेल उकळल्यानंतर त्यात जरा हे टाकलं आणि ते जरा लांबच टाकलं, कारण ते चटचटते वन चुकून अंगावर जर उडलं तर माझं जेवण राहिलं बाजूला, मलाच प्रथम उपचार करायला लागायचे, त्यामुळे जरा लांबच टाकले. पहिलाच प्रयत्न होता. नंतर हा उरलेला भात जरा सुटा करून घेतला. त्याच्यानंतर जरा पुन्हा एकदा जरासं तेल टाकलं, कारण तेल जरा कमी पडलं होतं असं मला वाटतंय. आणि बघूया म्हटलं तेल आणि काय ते कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा असतो ते घेतला, ते काहीतरी कांद्याचा कलर बदलायला लागतो आहे, हळूहळू बदलेल म्हटलं पहिलीच वेळा. त्याच्यानंतर जरा मीठ घेतलं, तिखट घेतलं. तिखट जरा आमच्यात असतं जास्त तिखट असते, त्यामुळे जरा तिखट कमीच घातलं. त्याच्यानंतर त्याबरोबर तिखटाबरोबर जरा मीठ पण घालूया म्हटलं. आईला बाजूला उभा केलं होतं मी, अजिबात म्हटलं तिथे यायचं नाही, फक्त बघत बसायचो. आणि न हे मोठं स्टँड घेतलं आहे कॅमेऱ्यासाठी, त्यामुळं धरायलासुद्धा कॅमेरा धरायलासुद्धा कुठल्या माणसाची गरज लागली नाही मला, त्यामुळे मोठं स्टँडवर कॅमेरा लावला आणि हे माझे उद्योग सुरू होते. आता तुम्हाला नवीन पाककृती जरा दाखवूया म्हटलं, माझ्या ती ती जी कला आहे ती जरा दाखवूया म्हटले. त्याच्यानंतर हे बघा हा भात असा सुट्टा करून घेतला व्यवस्थित आणि तो त्यात टाकला. हे बघा, तर फोडणीचा भात करायचं निम्मं काम तरी झालेलं आहे. आता काम आहे व्यवस्थित परतून घेणे भात आणि वे न करपता तो भात व्यवस्थित करणे, ते काय हळूहळू जमलंच. जरा मी तेल जरा जास्त टाकाल तो पहिले, कारण मला तेलाचा अंदाज येईना बघा, बाकी सगळं आलं होतं. मीठ पण जरा व्यवस्थित टाकलेलं, मिठाचा तिखटाचा अंदाज आला, पण तेलाचा काय मला अंदाज येईना झाला होता, त्यामुळे परत एकदा टाकले. आणि त्याच्यानंतर हे बघा, अरे वा कलर तरी आला आहे. बघा कसा कलर आला आणि मला सांगा कमेंटमध्ये जमलं आहे का. अरे जमायलाच पाहिजे, कारण महिला वर्गाचं कामसुद्धा हलकं होतं आहे आणि महिला किचनमध्ये किती कष्ट करतात आणि त्यांना काय काय गोष्टी मॅनेज कराव्या लागतात हे सुद्धा कळलं हो. आणि घरात काम करणाऱ्या महिलासुद्धा तितक्याच महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं आहे. त्यामुळे आता हा फोडणीचा भात तरी तयार झालेला आहे. पहिल्यांदा आपणच टेस्ट करूया म्हटले. मीठ तिखट काय कमी जास्त असलं तर स्वतःलाच कळेल. त्यामुळे पहिल्यांदा मी जरा टेस्ट केले. बघा कसा झाला आहे. मला तरी चांगला वाटतो बाबा. त्याच्यानंतर घरच्यांना जरा दिला, आजोबांना दिला, आईला दिला, दादाला दिला. दादानं काय आधीच पोहे खाऊन आलता वाटते नाश्ता करून.
आज येतो म्हटलं हवा.
मग नाही म्हटलं, नको म्हटलं मला. ठीक आहे, नंतर खा म्हटलं, पण खा नक्की.
हम्म.
त्यामुळे मला तरी चांगला वाटतो. तुम्ही सांगा आता कसा वाटतो तुम्हाला ते बघून.
जेवताना जरा व्हिडिओ करतो.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या या प्रेरणेनेच मी असे नवीन नवीन प्रयोग व्हिडिओज करत असतो. आणि अशा अशा रेसिपी बघूया, इतर काय गोष्टी होतात मजेशीर त्या बघत राहूया. आणि पुन्हा एकदा सर्वांना पावसाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आहे चौदा जून, जागतिक रक्तदान दिवस. तर आमच्या गावामध्ये उत्तूरमध्ये महादेव मंदिर या ठिकाणी सव्वीस जून रोजी आजरा पोलीस ठाणे यांच्या सहकार्याने गर्जना प्रतिष्ठानच्या वतीनं बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत महादेव मंदिर उत्तूर येथे रक्तदानाचं शिबिराचं रक्तदान शिबिराचं आयोजित केलेलं आहे. तरी रक्तदान हे एक प्रकारे सेवा धर्मच मानला जातो, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हा. आजरा पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने आणि गर्जना प्रतिष्ठानच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी रक्तदान करून एक सेवा कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.